राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या 100व्या वर्षाच्या निमित्ताने अमरावतीमध्ये विशेष कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी संघाकडून डॉक्टर Kamaltai Gavai यांना आमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हापासून डॉक्टर Kamaltai Gavai संघाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार का, अशी चर्चा सुरू आहे. या चर्चेनंतर 2 दिवसांपासून कमलताई अज्ञातवासात आहेत. मात्र त्यांच्या उपस्थितीवरून पुत्र डॉक्टर राजेंद्र गवई यांनी केलेल्या वक्तव्यावरून संभ्रम निर्माण झाला आहे. पण डॉक्टर Kamaltai Gavai चर्चेत येण्याचं कारण काय, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहतात my Mahanagar live. Doctor Kamaltai Gavai म्हणजे सरन्यायाधीश bhushan gavai यांच्या मातोश्री आणि दिवंगत माजी राज्यपाल रासू गवई यांच्या पत्नी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 2 ऑक्टोबर रोजी 100 वर्ष पूर्ण करत आहे. यानिमित्त संघाने 5 ऑक्टोबर रोजी अमरावती शहरात एका कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. नरसम्मा विद्यालयाच्या मैदानात हा कार्यक्रम होणार आहे. याचे निमंत्रण संघाकडून डॉक्टर Kamaltai Gavai यांना देण्यात आलं आहे. याच निमंत्रणानंतर डॉक्टर Kamaltai Gavai चर्चेत आले. त्याचं कारण ठरतंय एक पत्र. सध्या सोशल मीडियावरती एक पत्र व्हायरल होतंय आणि हे पत्र डॉक्टर Kamaltai Gavai यांचं असल्याचं बोललं जात आहे. या पत्रात विजयादशमी ही हिंदू संस्कृती असली तरी आमच्यासाठी धम्मचक्र प्रवर्तन दिन अशोका विजयादशमी महत्त्वपूर्ण आहे असं नमूद केलं आहे. पण हे पत्र कमलताई यांचं नसल्याचं समजतं. डॉक्टर Kamaltai Gavai यांचे ज्येष्ठ पुत्र सरन्यायाधीश आहेत. अशा वेळी त्यांनी संघाच्या कार्यक्रमाला जाणं योग्य ठरणार नाही अशी चर्चा सुरू आहे. अशातच सरन्यायाधीश bhushan gavai यांचे छोटे बंधू डॉक्टर राजेंद्र गवई यांच्या वक्तव्यामुळे Kamaltai Gavai यांच्या उपस्थितीबाबत संभ्रम वाढला आहे.
5 तारीख को जो कार्यक्रम हो रहा है उसमें उपस्थिति के लिए निमंत्रण दिया गया और आई साहब ने वो निमंत्रण स्वीकार भी कर लिया है. इसके पहले भी मुख्य कार्यक्रम नहीं है, नागपुर का मुख्य कार्यक्रम है, उसके बाद में आई साहब 5 तारीख को अमरावती के कार्यक्रम में जा रहे हैं. मुख्य कार्यक्रम नागपुर में इसके पहले बैरिस्टर दिवंगत नेता राजाभाऊ खोबरागड़े भी उपस्थित रहे, रिपब्लिकन के बड़े नेता रहे, दादा साहब गवई भी उपस्थित रहे, इसलिए आई साहब ने, माँ साहब ने वो निमंत्रण स्वीकार किया है. मैं कहता हूं कि व्यक्तिगत संबंध और राजकीय संबंध अलग होते हैं. व्यक्तिगत संबंध रखने चाहिए, किसी के व्यक्तिगत कार्यक्रम में जाके अपनी विचारधारा बदलती नहीं है. मैं यही कहता हूं कि अभी तक हमारे मातोश्री ने निमंत्रण स्वीकार किया, कोई भी निर्णय नहीं लिया है, लेकिन मैं इतना ही कहूंगा कि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के सरचिटनीस के नाते और उनका बेटे के होता ने जो भी निर्णय उनको लेना है बिल्कुल ले ले, हम खंबीर, हम उनके पीछे ताकत से खड़े रहेंगे.
Kamaltai Gavai यांनी निमंत्रण स्वीकारले असून जायचे की नाही याचा निर्णय अद्याप घेतलेला नाही असं राजेंद्र गवई यांनी स्पष्ट केलंय. त्याचवेळी एकमेकांच्या कार्यक्रमात जायला हवं असं मत देखील मांडलंय. तसंच दिवंगत राज्यपाल रासू गवई, राजाभाऊ खोब्रागडे यांनीही नागपूरच्या कार्यक्रमात उपस्थिती लावली होती. त्यांच्यात राजकीय मतभेद असले तरी व्यक्तिगत संबंध चांगले आहेत असंही राजेंद्र गवई यांनी म्हटलंय.
दरम्यान डॉक्टर Kamaltai Gavai या सध्या चर्चेच्या केंद्रस्थानी असल्या तरी त्यांनी या संदर्भात अद्याप कोणतीही भूमिका स्पष्ट केलेली नाही. किंबहुना त्या not reachable म्हणजेच अज्ञातवासात आहेत. त्यांच्याकडून प्रतिक्रिया येईल तेव्हाच त्या कार्यक्रमाला जाणार की नाही हे स्पष्ट होईल. मात्र आंबेडकरी चळवळीतील व्यक्तीने RSSच्या व्यासपीठावर जाऊ नये यावरून समाज माध्यमावरील वातावरण ढवळून निघालं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar Liveला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.